राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आज शंभराव्या विजयादशमी उत्सवाचं उत्सव साजरा केला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपल्या एकशे एकाव्या वर्षात पदार्पण करत असल्यामुळे नागपुरात रेशीम बागेत संघ मुख्यालयात आयोजित कार्यक्रमाला विशेष महत्त्व होतं या कार्यक्रमाला माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते या कार्यक्रमात कोविंद यांच्यासह सरसंघचालक मोहन भागवत यांनी मार्गदर्शन केलं पाळंमुळं घट्ट रुजवलेल्या संघाचा आता वटवृक्ष झाला असून संघ भारतीयांना एकता गौरव आणि प्रगतीची संजीवनी देत सावली देत उभा आहे असं प्रतिपादन रामनाथ कोविंद यांनी यावेळी केलं समाजातल्या सगळ्या लोकांना विविध पैलूंच्या माध्यमातून जोडण्याचं सत्कार्य संघाकडून निरंतर सुरू आहे संघाबद्दल तरुणांमध्ये आकर्षण वाढत आहे असं ते म्हणाले निरंतर आगे बढ़ता हुआ संघ एक पवित्र और विशाल बटवृक्ष की तरह अपनी जड़ों तथा शाखा प्रशाखाओं के माध्यम से भारत के लोगों को एकता गौरव और प्रगति की संजीवनी तथा छाया प्रदान कर रहा है समाज के सभी लोगों को विभिन्न आयामों के माध्यम से जोड़ने का सत कार्य संघ द्वारा निरंतर किया जा रहा है भेद मुक्त व्यवहार संघातील समरसता समानता आणि जातीभेदमुक्त व्यवहार बघून महात्मा गांधी देखील प्रभावित झाले होते असं सांगत गांधीजींनी सोळा सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला दिल्लीत आयोजित संघाच्या कार्यक्रमाला संबोधित केलं होतं याचं स्मरण त्यांनी करून दिलं डॉ बाबासाहेब आंबेडकरांनी देखील साताऱ्यात संघाच्या शाखेला भेट देऊन आवश्यक ते सहाय्य देण्याचं आश्वासन दिलं होतं हे नमूद करत कोविंद यांनी संघाच्या संदर्भात असलेल्या चुकीच्या धारणा आणि गैरसमज दूर करण्याची गरज व्यक्त केली हिंदू समाज हा देशासाठी उत्तरदायी असलेला समाज असून हिंदू समाज सर्वसमावेशक आहे संपूर्ण हिंदू समाजाचे बळकट सद्गुणी आणि संघटित स्वरूप हे या स देशाच्या एकता अखंडता विकास आणि सुरक्षिततेची हमी आहे असं सरसंघचालक मोहन भागवत यांनी यावेळी सांगितलं हिंदू समाज का बल संपन्न होना शील संपन्न होना संगठित होना इस देश के एकता एकात्मता सुरक्षा और विकास की गारंटी है क्योंकि हिंदू समाज सनातन काल से यहां चलते आया है वो इस देश का उत्तरदायी समाज है रिस्पॉन्सिबल सोसाइटी है और सौभाग्य से इस संस्कृति के और धर्म के कारण ऊपर के अनेकविद नाम और रूपों को देखकर दुनिया की विविधता को देखकर मनुष्यों में बंटवारा और अलगाव खड़ा करने वाली हम और वो अस एंड डेम इस मानसिकता से ये समाज पूर्णतः मुक्त था मुक्त है और मुक्त रहेगा विश्व के विकास में अपना अपेक्षित और उचित योगदान देश देने वाला देश इसको बनाना ये इसीलिए हिंदू समाज का कर्तव्य बनता है उसकी संगठित कार्य शक्ति के द्वारा विश्व को नहीं राह दे सकने वाले धर्म का संरक्षण करते हुए भारत को वैभव संपन्न बनाने का काम संकल्प लेकर सौ साल से कर रहा है संपूर्ण हिंदू हिंदू समाज को संगठित करने का कार्य जागतिक समस्यांवर उपाय शोधण्यासाठी जग भारताकडे आशेनं पाहत असून भारतानं उदाहरण प्रस्थापित करून नेतृत्व करावं आणि जगाला मार्ग दाखवावा अशी जगाची इच्छा आहे असं प्रतिपादन सरसंघचालक भागवत यांनी यावेळी मार्गदर्शन करताना केलं जगात लहान मोठ्या संघर्षांसह युद्ध आणि इतर संघर्ष पर्यावरणाच्या ह्रासामुळे निसर्गाचा नाश समाज आणि कुटुंबांचं विभाजन आणि वाढता भ्रष्टाचार आणि अत्याचारासारख्या घटना घडत असताना जग भारतीय दृष्टिकोनातून या समस्यांचं निराकरण शोधत आहे असं ते म्हणाले पहलगाम दहशतवादी हल्ल्याला भारतानं योग्य प्रत्युत्तर दिलं सरकारचं समर्पण सशस्त्र दलांचं शौर्य आणि समाजातील एकता यामुळे देशात एक आदर्श वातावरण निर्माण झालं या घटनेनंतर आणि आपल्या कारवाईनंतर विविध राष्ट्रांनी बजावलेल्या भूमिकेवरून भारताला खरे मित्र समजले आहेत असं सांगत देशातही असंवैधानिक घटक आहेत जे देशाला अस्थिर करण्याचा प्रयत्न करत आहेत मात्र आपल्या सुरक्षिततेसाठी आपण कायमच सज्ज राहण्याची गरज भागवत यांनी यावेळी व्यक्त केली सरकारच्या कठोर कृतींमुळे आणि नक्षली विचारसरणीच्या पोकळपणाची आणि क्रूरतेची जाणीव लोकांना झाल्यामुळे नक्षलवादी चळवळ मोठ्या प्रमाणात नियंत्रणात आली आहे या नक्षलवादग्रस्त प्रदेशांमध्ये न्याय विकास सद्भावना सहानुभूती आणि सुसंवाद सुनिश्चित करण्यासाठी एका व्यापक कृती आराखड्याची आवश्यकता त्यांनी यावेळी व्यक्त केली जेव्हा सरकार लोकांपासून दूर जातं आणि त्यांच्या समस्यांबद्दल सरकारला जाणीव नसते तेव्हा लोक सरकारच्या विरोधात जातात हे नेपाळ श्रीलंका आणि बांगलादेशमधल्या घटनांवरून दिसून आलं आहे मात्र हिंसक निषेधांमधून कोणतंही ध्येय साध्य होत नाही तर देशाबाहेर बसलेल्या शक्तींना त्यांचे खेळ खेळण्यासाठी व्यासपीठ मिळतं असं ते म्हणाले नैसर्गिक आपत्ती वाढल्या आहेत जर विकासाच्या सध्याच्या पद्धती आपत्तींना प्रोत्साहन देत असतील तर आपल्याला या निर्णयांवर पुनर्विचार करावा लागेल अशी जाणीवही त्यांनी करून दिली आपण स्वदेशीवर अवलंबून राहून स्वावलंबनावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे हे करताना आपल्या सर्व मित्र राष्ट्रांशी आपल्या इच्छेनुसार आणि सक्तीविना राजनैतिक संबंध राखले पाहिजेत असं ते म्हणाले आज या कार्यक्रमाला सुरुवात झाल्यावर ध्वजवंदन शस्त्रपूजन आणि पथसंचलनही करण्यात आलं देशविदेशातून आलेले हजारो संघ स्वयंसेवकांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केंद्रीय मंत्री नितीन गडकरी मंत्री, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हेही या कार्यक्रमाला उपस्थित होते